कोणत्याही परीक्षेमध्ये हमखास दिसणारा एक प्रश्न म्हणजे 15 ते 35 पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज किती किंवा 30 ते 99 पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज किती. आणि मग अशा वेळी आपला इतका वेळ या प्रश्नात जातो, कधी कधी त्याचं उत्तरही निघत नाही. मग या प्रश्नाचं उत्तर जर 30 सेकंदात काढायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानांकुर प्रबोधिनीच्या कर्तव्य सिरीजच्या या पुढच्या लेक्चरमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपण नैसर्गिक संख्यांची बेरीज, समसंख्यांची बेरीज, विषम संख्यांची बेरीज या गोष्टी अगदी सोप्या पद्धतीने समजावून घेणार आहोत. त्यात मी तुम्हाला सूत्र तर सांगेलच, पण सूत्र नाही आठवलं तरी सुद्धा ही गणिताची पद्धत बघून परीक्षेमध्ये उत्तर कसं काढायचं हे मात्र तुम्हाला नक्की आठवेल. आपण डायरेक्ट उदाहरणाच्या माध्यमातून सुरुवात करूयात. सगळ्यात पहिलं गणित जे हमखास विचारलं जातं ते म्हणजे 1 ते 10 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती. म्हणजे जेव्हा 1 पासून सुरू होणार असेल 10 पर्यंत, 25 पर्यंत, 30 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची जर तुम्हाला बेरीज काढायची, अत्यंत सोपा प्रश्न. याचं उत्तर कसं काढायचं, कितीपर्यंत विचारलंय, 10 पर्यंत विचारलंय. शेवटचा नंबर घ्यायचा 10 गुणिले त्याच्या पुढचा नंबर घ्यायचा 11 भागिले 2. बस तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर अगदी सोप्या पद्धतीने मिळून जाईल. 10 गुणिले 11 भागिले 2 करायचं, बे पंच 10 आणि 11 पंच 55, म्हणजेच 1 ते 10 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज आली 55. अगदी 20 सेकंदात उत्तर निघते की नाही? पुढचं बघूयात. 1 ते 25 पर्यंतच्या नैसर्गिक समसंख्यांची बेरीज, नैसर्गिक संख्यांची बेरीज, सॉरी समसंख्यांची नाही, तर काय करायचंय, 1 पासून विचारले 25 पर्यंत, मग काय करायचंय, 25 गुणिले 25च्या पुढचा नंबर म्हणजे 26 भागिले 2. याचं उत्तर काढलं की तुम्हाला 1 ते 25 पर्यंतच्या सर्व नैसर्गिक संख्यांची बेरीज मिळून जाईल. काय करायचं, 2 याला भाग द्या, बे एक बे, बे त्रिक 6, 13, आणि आता 13 ने 25 ला गुणा किंवा 25 ने 13 ला गुणा, जे सोपं जातंय ते. 13 पंच 65, हातच्याला 6, 13 दुने 26 आणि 26 आणि 6 किती रे 32, म्हणजे याचं उत्तर किती आलं 325. लक्षात ठेवा, नैसर्गिक संख्यांची बेरीज जेव्हा करायची आहे, शेवटचा नंबर घ्यायचा, त्याच्या पुढचा नंबर घ्यायचा, गुणाकार करायचा, भागिले 2 करायचं, तुमचं उत्तर निघेल. पण आता ह्याच्या पुढचा प्रश्न असा विचारला जातो की 5 ते 25 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती. मग आता काय करायचंय, 5 ते 25 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती. अगदी सोपं, काय करायचंय, 5 ते 25 विचारले ना, 5 अधिक 25 करायचं आणि भागिले करायचे 2 आणि गुणिले करायचे एकूण संख्या. आता याचं सूत्र सांगते आणि मग हे लक्षात कसं ठेवायचं ते सांगते. काय करायचंय, सूत्र आहे सोपं, बेरीज भागिले 2 गुणिले एकूण, एवढं लक्षात ठेवा. हेच सूत्र आपल्याला पुढच्या तीनही गणितांसाठी लागणार आहे. बेरीज भागिले 2 गुणिले एकूण, बेरीज भागिले 2 गुणिले एकूण. 4-5 वेळा गाण्यामध्ये हे म्हटलं की हे सूत्र लक्षात राहून जाईल. आता काय करायचंय? एकूण म्हणजे काय रे? एकूण संख्या. आणि बेरीज म्हणजे कुणाची बेरीज? पहिल्या संख्येची आणि शेवटच्या संख्येची बेरीज भागिले 2 गुणिले एकूण संख्या. आता एकूण संख्या कशा काढायच्या? आपण शिकलोय एकूण संख्या काढायला कालच्या लेक्चरमध्ये. जे शिकले नसतील त्यांनी आधी ते लेक्चर पहा. मग 5 ते 25 पर्यंत एकूण संख्या किती आहेत? सोपं आहे. काय करतो आपण? 25 वजा 5 अधिक 1, बरोबर? 25 वजा 5 किती रे? 20 अधिक 1 म्हणजे एकूण संख्या किती? 21. ज्यांनी कालचं लेक्चर व्यवस्थित केलंय त्यांना हे समजलं असेल, नसेल समजलं त्यांनी आता ते लेक्चर करा. ठीक आहे. आता एकूण संख्या किती निघाल्या? 21. बेरीज कशाची बेरीज? 5ची आणि 25ची. 5 अधिक 25 भागिले 2 गुणिले 21 असं केलं की आपल्याला उत्तर मिळून जाईल. 25 आणि 5 झाले 30, 30 भागिले 2 म्हणजे 15, म्हणजेच 15 गुणिले 21 तुम्हाला करायचं आहे. 15 1 15, हातच्याला 1, 15 दुने 30 आणि 1 31, 315. म्हणजेच काय रे? 5 ते 25 पर्यंतच्या एकूण संख्यांची बेरीज काय आली? 315. अजून एक घेऊयात, फक्त सूत्र लक्षात ठेवा, बेरीज भागिले 2 गुणिले एकूण म्हणत राहायचं, बेरीज भागिले 2 गुणिले एकूण. आता मला सांगा, समजा आपण घेऊयात 8 ते 27 पर्यंतच्या एकूण नैसर्गिक संख्यांची बेरीज. एकूण नैसर्गिक संख्यांची बेरीज लक्षात ठेवा. फॉर्म्युला काय आपला? बेरीज भागिले 2 गुणिले एकूण, बरोबर? आधी एकूण संख्या काढा. कशा काढणार? 27 वजा 8 अधिक 1. काय करतो रे आपण? शेप वजा 1 ना, म्हणजे काय? शेवटची संख्या वजा पहिली संख्या अधिक 1. शेप अधिक 1 म्हणजे काय? शेवटची संख्या वजा पहिली संख्या अधिक 1, बरोबर? हे लक्षात ठेवायचं शॉर्टकट. मग काय झालं रे? 27 वजा 8 अधिक 1, मग 27 वजा 8 किती? 19 अधिक 1 म्हणजे किती? 20, बरोबर? मग एकूण संख्या निघाल्या 20 आणि बेरीज किती झाली रे? कोणाची बेरीज? 8ची आणि 27ची. 27 अधिक 8 भागिले 2 गुणिले 20, बरोबर? मग किती झालं? 27 आणि 8 किती रे? 35 भागिले 2 गुणिले 20. ह्या दोन आता ह्या 20 ला भाग जाईल, बे 10 20 आणि 35 गुणिले 10 म्हणजे काय आलं रे? 350. म्हणजे 8 ते 27 पर्यंतच्या एकूण संख्यांची बेरीज किती? 350.
ठीक आहे, आता ह्या झाल्या एकूण संख्यांची बेरीज. म्हणजे आतापर्यंत आपण काय पाहिलं? क्रमवार संख्यांची बेरीज पाहिली आणि एकूण संख्यांची बेरीज पाहिली, बरोबर? आता आपल्याला एकूण समसंख्यांची बेरीज कशी करायची, एकूण विषम संख्यांची बेरीज कशी करायची हे पाहायचं आहे. पण ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जो की याच्यानंतर लगेचच येईल. ह्या गणितांची प्रॅक्टिस करा, त्यानंतर समसंख्यांची प्रॅक्टिस करा आणि आपल्या टेलिग्रामवरची क्विज नक्की सोडवा. धन्यवाद.